आज माझ्या समाज बांधवांनो, आज आम्हाला या बाणूरगड ठिकाणी यावं लागलं का आता हे आमचं दैवत आहे. जुन्या लोकांचा बोल आहे, जातीसाठी खावा माती, काय तवा त्याच्यात मजा येते, काय दुसऱ्याच्या ताटात हात घालून मजा येत नाहीये. काय आज स्वतःचं ताट वाढलेलं असताना त्याच्यातच ठीक आहे. तसं जर आज या तालुक्यामध्ये धनगर समाज असेल, रामोशी समाज असेल, जर ही दोन लोक जर आमदार झाली तर कितीतरी गोर गरीब बलूत लोकांना अतिशय भारी वाटेल. परंतु कसं झालेलं या सातारा सांगलीमध्ये वास्तव्यच पाटलांचं आहे. काय बाप रिटायर झाला की लोक आलाच, हे कवर चालणार? आमच्या बोलू त्यांनी कवर तुमच्या गोधाड्या गोंगड्या हातरायच्या. आमचं आयुष्य गेलं याच्यामध्ये, फक्त आमचा वापरच केला. काय की उमाजी नायकांना 5 कोट येणार, सुट्टे 5 रुपये नाहीत. वडऱ्यांना रामुशांना पॅकेज येणार आहे, ते अजून आलंच नाही. महामंडळ मिळलं, 2 दिवसात माघारी निघून गेलं. म्हणजे हे काय तुम्ही नेमकं फसवायचं चालवलंय गोरगरिबांना, बलुत्यांना? काय असं करू नका. का तो स्वतःची पोळी भाजण्यासाठी तुम्ही आमचा वापर करू नका. आतापर्यंत छत्रपती पैसे, छत्रपती महाराज जरी होते शिवाजी महाराज, तरी आमचे बहिर्जी नाईक होते. आमच्यासारखे इमानी जात फक्त एवढी दोनच हे पांढरा लावी खरी काय, नाही तर मला तर नाही बुवा दुसऱ्या जातीची गॅरंटी देता येत. जर कधी जर आमचा विचार तुम्ही आतापर्यंत जर कधी केलाच नाही, आणि जर विचार आमचा जर केला तरच आम्ही बी तुमचा विचार करू. आज या जतमध्ये सुद्धा आमच्या समाजाचे नेते काही फिरतात, परंतु आज ह्या आटपाडीमध्ये आज उमाजी चव्हाण रामोशी समाजाचा असताना कुठलाही नेता त्याच्या मागे आलेला नाहीये. त्याला लाज वाटते का जातीसाठी उभं राहण्याची? का तर तुम्हाला दुसऱ्याच्या गोदाड्या गोंगड्या हातरायला मजा वाटती का? तर तुम्हाला पाकिट मिळलेले, तुम्ही पाकिटाच्या मागली मंडळी आहेत, तुम्ही नेते फक्त लोकांचंच खाते, गोरगरिबांना नाही होत त्रास. या जर आज विचार जर केला की त्या जतमध्ये बी जर आमच्या समाजाला जर सांगितलं की बाबा आम्ही तुम्हाला सहकार्य करतो, तर आम्ही बी तुम्हाला सहकार्य करणार. बरं, जर आम्हाला जर सहकार्य केलं नाही तर आम्ही आमच्या समाजाला बी सांगू की तुम्ही कधीच सहकार्य करू नका. का तर कुठपर्यंत आम्हाला तुम्ही वापरणार? आमचं आमचं ह्याच्यात आयुष्य गेलं वापरण्यामध्ये. काय हो की बारीक जर विचार केला तर आज या महाराष्ट्रामध्ये अजून एकही रामोशी समाजाचा आमदार झालेला नाहीये. आज या जानकर साहेबांचं मी अभिनंदन नाही, मी त्यांना मानाचा मुजरा करतो की आज आमच्या उमाजी सारख्या मुलाला, गोरगरीब घराण्यातल्या, की आज तुम्ही आमदारकीचं तिकीट दिलं.
की तुम्हाला असावे जातीचे ते येडागाबाळ्याचे काम नव्हे, म्हणून तुम्हाला की एक गोरगरिबाच्या मुलाला बी आमदार व्हावा असं जानकर साहेबाला वाटलं. पण जानकर साहेबाला सुद्धा एवढ्या मोठ्या पक्षाने वापरलं तर गोरगरिबांचा किती वापर करते याचा विचार करा. काय तेव्हा माझ्या सांगण्याची हेतू एक की जर उमाजी चव्हाणला या आटपाडीमध्ये जर तुम्ही सहकार्य केलं आणि उमाजीची शिट्टी जर वाजली तरच इथून पुढे तुमच्या शिट्ट्या वाजून देऊ, नाही तर आम्हाला जातीव जाया लावून देऊ नका. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय मल्हार, जय उमाजी.